एक महिन्यापूर्वी प्रीती बंड मातोश्रीवर जाऊन आल्या,त्यांना कोणत्या पक्षात जायचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. सुधीर सूर्यवंशी. आज अमरावतीतील shivsena शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा होत असून या अनुषंगाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अमरावती दौऱ्यावर येत आहे. यावेळी ठाकरे गटाचे बंडखोर नेत्या प्रीती बंड यांनी ठाकरे गटाच्या विरोधात जाऊन विधानसभा nivadnuk लढली होती. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. आज निवडणुकीला चार ते पाच महिने लोटले आहे, मात्र अजूनही ठाकरे गटाकडून त्यांना संपर्क केला नाही किंवा त्यांच्याशी चर्चा केली नाही असे त्यामुळे नाराज झालेले प्रीती बंड अखेर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार आहे. त्यामुळे shivsena ठाकरे गटाला अमरावतीतील हा मोठा धक्का मानला जात आहे. shivsena ठाकरे गटाचे उपनेते सुधीर सूर्यवंशी यांची प्रतिक्रिया. ज्या दिवशी त्या अपक्ष म्हणून उभ्या राहिल्या त्या दिवशी त्यांनी पक्ष सोडला होता. त्यांना जिथे जायचं आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. आज जर स्वर्गीय संजय बंड असते तर त्यांनीही असे कधीच केले नसते. मात्र सर्वांना स्वातंत्र्य आहे, ते कोणत्याही पक्षामध्ये जाऊ शकते. तत्पूर्वी त्या उद्धव ठाकरे यांना भेटून आल्या, त्यामुळे त्या खोट्या बोलत आहे. एक महिन्यापूर्वी त्या मातोश्रीवर ठाकरे यांना भेटल्या, दीड तास चर्चा केली. आज त्या म्हणतात की उद्धव साहेब भेटले नाही. प्रीती बंड सोबत नाना नागमोते हेही होते, यांची सीसीटीव्ही फुटेज आहे, त्यामुळे त्या खोट्या बोलत आहे असा आरोप shivsena ठाकरे गटाचे उपनेते सुधीर सूर्यवंशी यांनी केली आहे. शिंदे गटाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांचा मंत्री उदय सामंत हे अमरावती दौऱ्यावर येत असताना अमरावतीतील पदाधिकाऱ्यांनी जंगी स्वागतासाठी शहरांमध्ये विविध बॅनर झेंडे लावले आहे. यामध्ये अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात शिवसेनेला लावलेले झेंडे हे उलटे लावण्यात आले आहे. उलटे झेंडे लागले म्हणजे उलटी गिनती सुरू झाली. त्यांच्या कार्यकर्त्यांना झेंडे लावता येत नाही. ही लालची पदासाठी सत्ता भोगासाठी जात आहे. त्यामुळे अशा कार्यकर्त्यांना झेंडे लावताच येत नाही. सच्चा शिवसैनिक असतात तर झेंडे बरोबर लावता येते. निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून शिवसेनेचा मुख्यमंत्री केला, असेही सुधीर सूर्यवंशी म्हणाले.